नमस्कार, Kavy Ovi Vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आलेलो आहोत ताईकडे. गेल्या दिवाळीला आलेलो, तर आता ह्या दिवाळीला आम्ही परत इकडे आलेलो आहोत. ओवी कुठे आलो बघू, तिकडे बघ, इकडे ओवी आहे. मोठ्या ताईकडे आलेलो होता. ताईने आता जेवायला आमच्यासाठी काय बनवलंय ते दाखवायला पहिले. आ? आ? काय ओवी नको करायला, मी करते. जेवायला काय करते? हा धर धर धर. आता ओवी करणार आहे शूटिंग. हां ताई दाखव काय काय केलं आम्हाला. थांब, नीट धर, नीट धर. हा बघ, इथे कोलंबी बिर्याणी केलेली आहे. त्यानंतर दुसरं काय केलंय, इथे अंड्याचा कालवण केलेला आहे. थांब ग. पापलेट म्हणजे सुका केलेला आहे. त्याच्यानंतर चिंबोऱ्यांचा रस्सा केलेला आहे. आणखी इथे भात केलेला आहे. आणि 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 ढोकळा आणि काय समोसा खाऊन झालेला आहे. हा
उतरले लगेच खाली बाय.
बघायला मच्छी बघायला उतरली ओवी. आणि इकडे फळं आणून ठेवलेली आहेत. काय म्हणे करतेस? ठेव, माऊ ओरडेल. बाप्पा कसा आहे?
बापा उठला तू, डोळे उघडले बाप्पा.
ए बाप्पा बघ कसा जो हे केलाय बघ, बघ बाप्पाने काय केलंय बघ. आलेलो आहोत कारण ओवी झोपली होती, त्यामुळे मी पण थोडी झोपली होती. आणि संध्याकाळ झालेली आहे रात्र. तर आता संध्याकाळची साधारणतः 6 वाजलेले आहेत आणि ताई आमच्यासाठी इथे मॅगी बनवत आहेत. आणि ह्या ताईची मॅगी खूप सुंदर असते. इथे मॅगीची तयारी चालू आहे, मसाला मॅगी चालू आहे. खातच राहायचं, खातच राहायचं नुसतं. हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. पण अय माऊ मांडी घाल, माऊ मांडी घाल. तू तू खाली नाही, टेरेस. इथे आम्ही आता ताईच्या इथे टेरेसवरती आलेलो आहोत. बघ लाइटिंग दिसते वरून. मावशीच्या इथनं बघ काय दिसतंय, व्ह्यू कसा दिसतोय. माऊकडे कुठे जाते? इथे इथे
दादा सगळ्या गोष्टी युट्यूबवरती नसतात टाकायच्या.
दादा मालिश. ए दादा.
करा ना, मॉलिश करा. ए बघ, ती छकुली झोपली वाटतं.
मी मावशीचा व्हिडिओ टाकेल. उभी पोटात असताना कांदे पोहे खाण्याचे. तुला न विचारता टाकेल युट्यूब.
चालेल.
आपण बनवलेलं बका बका खातो.
अशा प्रकारे झालेली आहे सुट्टी, संपलेली आहे. ए ताई, दिवाळीची सुट्टी संपलेली आहे आजची. ताई घेतली आणि मग आईकडे शुक्रवारी जाणार. चला.
काकी गेली काय? हा? ए, ही बघ, गेली आतमध्ये.
काय ग, बरी आहेस ना?
हो, बरी आहे. तिला चॉकलेट देत होती मी.
आता आम्ही ताईकडनं घरी पोहोचलेलो आहोत आणि रात्रीचे वाजलेले आहेत 11. तर 11 वाजलेले आहेत. आता झोपण्याची तयारी चालू आहे. तर अशा प्रकारे आजचा ब्लॉग झालेला आहे. ताईचे तर आजचा दिवाळी असल्यामुळे गेल्या दिवाळीला आम्ही गेलो होतो, ते आत्ता ताईकडे गेलो होतो दिवसभरात ना, तर घरी आलो, कारण वस्तीला सहसा आम्ही कुठे राहत नाही आणि ताई पेणमध्येच राहते, त्यामुळे काही थांबलो नाही. तर अशा प्रकारे हा ब्लॉग झालेला आहे. तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा ब्लॉग आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.